काय राव हसता, काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका.
इकडे या. हळू जरा हो, हळू या, ओरडू नका जास्त.
पाय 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 आ,
हळू रे बाबा जरा. हा हा.
ही तुमची रूम. तीन महिन्याचा ऍडव्हान्स आगाऊ भरून टाका.
अरे डॉक्टर कुठे आहे?
अहो येत आहेत, ऑर्थोपेडिक सेक्शन मध्ये निरोप दिलाय.
अर्थ याच्या बोलण्यात का अर्थ आहे का मला सांग.
तुम्हाला हाडाचा प्रॉब्लेम आहे ना?
नाही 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 नाही, त्यांच्या पोटात हाड नाही गेलंय काय? ते तर मांस मच्छीला कधी शिवत पण नाही.
अहो ते हाड नाही म्हणत, हे हाड.
हा हा हा.
आज या वॉर्डमध्ये तुम्हाला एक इंटरेस्टिंग केस बघायला मिळणार आहे. आत्ताच ऍडमिट झाली आहे.
बघा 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 बघा, किती किती छान हॉस्पिटल आहे हे. एका पेशंटला बघायला किती सगळे डॉक्टर येतात. बघा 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 बघा, बरं झालं हो तुम्ही ऍडमिट झालात ते.
हो, हो, पाय, हा, हा, पाय, पाय, पाय. मॅडम, हे सगळे तुमच्या नवऱ्यावर उपचार करायला नाही आले, त्यांना बघायला आले.
हा अरे मी काय राणीच्या बागेमधलं अस्वल आहे की माकड? मला भ भ भ
नाही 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 नाही, आता मला कळलं.
अ
तुम्ही सगळे ना लोकांना असं ब- असे अजब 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 गोष्टी दाखवता आणि त्यांच्याकडनं असे पैसे उकळता. पैसे सांगा सांगा मला, तुम्ही किती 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 पैसे लावलेत माझ्या या प्राण्यावर, माझ्या या नवऱ्यावर?
प्र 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 मा मा
हा
अहो मॅडम, हे सगळे मेडिकल स्टुडंट्स आहेत. असे प्राणी आले ना, असे पेशंट आले ना की आम्ही यांना प्रॅक्टिकल ट्रेनिंगसाठी इकडे घेऊन येतो.
प्र
ट्रेनिंग ट्रेनिंग बोलतोय?
हा
नाही नाही नाही, अजिबात नाही. मी अजिबात ट्रेनिंग बिनिंग घेऊ देणार नाही माझ्या नवऱ्याला.
अगं असू दे ग, असू दे, आजकालची पोरं आहेत, काय बघायचं ते बघू दे. शेवटी आम्हाला मारूनच हे मोठे होणार काय.
तुमच्या जिभेला काय हाड आहे का हो? अजिबात नाही, अजिबात नाही. तुम्ही यांचं काही सुद्धा ऐकायचं नाही. मी काय सांगितलं की नाही तुम्हाला, अजिबात काय ट्रेनिंग बिनिंग मिळणार नाही तुम्हाला. तुम्हाला काय कळतं का हो?
हा
तुमचं ते हृदय बाहेर काढतील, तुमचं जठर बाहेर काढतील, तुमचं यकृत बाहेर काढतील, तुमचं विकृत बाहेर काढतील. तुम्हाला मेंदू असताना तो सुद्धा बाहेर काढला असता.
हो हो मॅडम, आम्ही यांचा पाय ह्यांना दाखवणार आहोत.
माझाच पाय मला दाखवणार?
तुमचा पाय ह्यांना दाखवणार आहोत.
नाही नाही नाही, एकदा म्हटलं ना अजिबात पाय दाखवायचा नाही. हा, गप्प बसायचं.
हिचा आवाज जरा कोण बाहेर काढू शकतं का? हे हे बघा डॉक्टर, डॉक्टर तुम्हाला काय पाहिजे ते दाखवा.
रिलॅक्स.
अगदी अगदी, हो हो हो. माझा पाय दाखवा, हात दाखवा, डोळा दाखवा.
हा गप गप बसा हो, गप बसा. हा तर हे बघा, ह्यांच्या पायाचा हा प्रॉब्लेम आहे, म्हणजे यांच्या ढोपरापासून ते तळव्यापर्यंत हा प्रॉब्लेम आहे.
हा
ह्याच्यामध्ये दोन हाडं असतात, त्याची नावं सांगा लवकर.
हे बोला.
आणि दुसरं हाड असतं त्याचं नाव सांगा.
टिबिया.
टीबी पाय
गप्प बसा हो. तर हे हाड आटलंय, आ- आकुंचन पावलंय, श्रिंक झालंय.
आटलंय, आकुंचन
तर मला ह्याची लक्षणं कोणी सांगू शकाल?
ह्याची लक्षणं मला ठीक दिसत नाहीत. मी सांगतो.
हा सांग.
मी मी सांगतो.
तुम तुम्ही
तुम्ही कसले डॉक्टर हो? मी सांगतो. बाजूला बाजूला.
हो, अहो तुम्हाला काय कळतंय का? गप्पा बसा.
हा, हे बघा, यांच्या पायाला लागलंय त्यामुळे लंगडताय. तर आता अशा अवस्थेत तुम्ही काय कराल सांगा सांगा. तुम्ही फायनल इयरचे स्टुडंट आहात, एकदम सिंपल क्वेश्चन आहे, लवकर सांगा, लवकर सांगा.
लवकर सांग, दुखतंय रे बाबा.
कोण सांगताय? मी सांगू? गुड गुड, अरे हुशार मुलगा. हा बोल.
सर, अशा अवस्थेत
हा
अशा अवस्थेत
हा सांग, काय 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 करशील, काय करशील,
लवकर सांग रे, दुख.
मी अशा अवस्थेत
काय करशील?
सांग
मी मी पण असाच चाललो.
हा.
Good student.
अर्धवट ज्ञानाच्या बळावर, अपूर्ण ज्ञानाच्या बळावर कोणतीच व्यक्ती कोणत्याच क्षेत्रामध्ये निपुणता प्राप्त करू शकत नाही, कारण अर्धवट ज्ञान हेच तर विनाशास कारण असतं.
Hasnyavari Gheu Naka, हसण्यावारी घेऊ नका.